नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. बिहारचे माजी उपमुख्यमंत्री सुशील कुमार मोदी यांच्या दीर्घ आजाराने काल रात्री त्यांचं निधन झालं आहे. यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अतिशय दुःख झालेलं आहे. त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तसंच ते बोलताना त्यांना श्रद्धांजली अर्पित करत असताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. त्यांनी सांगितलं, एक भाजपाचा निष्ठावंत कार्यकर्ता गेला, नक्कीच यामुळे पक्षाला भरपूर हानी होणार आहे. बिहारचे उपमुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा यांनी देखील ट्विट करून ही माहिती दिली. सुशील कुमार यांच्या निधनामुळे बिहारमधील भाजपचा मोठा चेहरा हरपल्याची भावना व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. सर्वांनी कमेंट करा. तर या प्रकारची ही दुःखद बातमी आहे. परत भेटूयात. जय महाराष्ट्र.